प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित होतील. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग विभागांचे आरक्षण सोडत मंगळवारी जाहीर होणार आहे. कोणता प्रभाग कोणत्या समाजासाठी, कोणता प्रभाग खुल्या प्रवर्गासाठी, ते त्या दिवशी आपल्याला कळणार आहे. परंतु निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आतापासून सुरुवात झालेली आहे. परंतु या ठिकाणी उल्हासनगरमधली एक जागा आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या एका जागेनं माझं लक्ष वेधून घेतलेलं आहे. अर्थात दोघंही गायकवाड आहेत, गायकवाड बंधू आहेत. ते बंधू म्हणजे ते तसं त्यांचं ते नातं नाही, परंतु आडनावानं मात्र ते गायकवाड आहेत. एक आहे उल्हासनगरचे, एक आहे कल्याण डोंबिवलीचे, परंतु दोघांचेही पत्ते अजून ओपन झालेले नाही. दोघांचेही पत्ते अजून ओपन झालेले नाहीत. ते दोन गायकवाड म्हणजे कल्याण डोंबिवलीचे महेश दशरथ गायकवाड आणि उल्हासनगरमधील प्रभाग क्रमांक 17चे गोल्डमॅन असलेले विजय गायकवाड. एक गोल्डमॅन आहे, एक व्हिजनमॅन आहे, परंतु दोघंही कोणत्या पक्षातर्फे निवडणूक लढणार या आजपर्यंत तरी उघड झालेलं नाही. ते दोघं म्हणजे विजय गायकवाड आणि महेश गायकवाड हे दोघं स्वतंत्रपणे लढणार, स्वबळावर लढणार, कोणत्या राजकीय पक्षाच्या चिन्हावरती लढणार, अजून उघड व्हायचे बाकी आहे. परंतु या दोघांच्या उमेदवारीकडे, अर्थात महेश शेठ गायकवाड यांच्या उमेदवारीकडे संपूर्ण कल्याण डोंबिवलीचे लक्ष लागलेले आहे. त्यांना भारतीय जनता पक्षानं सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे असं ऐकिवात आहे. मध्यंतरी गणपती उत्सवाच्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे त्यांच्या घरी गेले होते. त्यावेळेला दोघांमध्ये काही राजकीय सामाजिक काही चर्चा झाल्याचे कळते. अर्थात ती चर्चा कोणत्या विषयावरती झाली माहीत नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र चव्हाण यांनी महेश गायकवाड यांना पक्षामध्ये येण्याचे आमंत्रण दिले असं ऐकायला येतंय. त्याबद्दल मात्र महेश गायकवाड यांनी कधी आपलं जाहीरपणे कधी काही वक्तव्य केलेलं नाही. भेटीगाठी होतात, देवाच्या दर्शनासाठी अनेक लोक घरी आले, त्यामध्ये रवींद्र चव्हाणजी सुद्धा आमच्या घरी आले. चर्चा या होतच राहतात, त्यामुळे त्याच्यामध्ये विशेष असं काही नाही असं बोलून महेश गायकवाड यांनी सध्या तरी काही गोष्टींवरती सस्पेन्स ठेवलेला आहे. अनेक प्रतित यश चॅनल्स म्हणजे जे लोकमत असेल, लोकसत्ता असेल, अशा विविध वर्तमानपत्रांनी त्यांची मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये देखील त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु महेश गायकवाड यांनी सावध भूमिका घेतलेली आहे. त्यांनी अजूनही आपले पत्ते ओपन केलेले नाही. कोणत्या पक्षाच्या चिन्हावरती ते लढणार ते अजून त्यांनी जाहीर केलेले नाही, परंतु कल्याण पूर्वेतून त्यांनी स्वबळावरती जी 56,000 मतं मिळवली ती मतं कोण्या पक्षाची नव्हती आणि कोणत्या नेत्याचा आशीर्वाद त्यांच्या मागं होता म्हणून ती मतही मिळाली नाही, तर ती मतं केवळ आणि केवळ महेश गायकवाड यांची स्वतःची मतं होती. 56,000 जनता महेश गायकवाडांवरती प्रेम करते, हा त्या मतांचा अर्थ. अर्थात या 56,000 मतदारांची नजर ही अर्थातच महेश गायकवाड यांच्या निर्णयाकडे लागून राहिलेली आहे. महेश गायकवाड कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. त्याच पद्धतीनं उल्हासनगरच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये गोल्डमॅन असणारे विजय गायकवाड हे कोणत्या पक्षाच्या वतीने उभे राहणार, स्वतंत्र लढणार की कोणतं पक्षीय चिन्ह घेऊन ते लढणार, याही बद्दल सस्पेन्स आहे. बघूया, घोडा मैदान जवळ आहे, सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.